Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण कशावर बनवणार आहोत ते आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघून मलाच सांगा कमेंटमध्ये, कारण सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि सगळ्यांना हवा हवा असं वाटणारा विषय आहे आणि माणूस त्याच्यासाठी आयुष्यभर झटपट करत राहतो की माझं स्वतःचं असं एक घर व्हावं. असं हे घर, या घराविषयी आज आपण बोलणार आहोत. घर म्हणजे काय? घर असावे घरा सारखे, नको तर नुसत्या भिंती. खरंच घर कसं असो, छोटं असो मोठं असो, पण प्रत्येकाला प्रत्येकाचं घर प्रिय असतं. आणि ज्यावेळेस माणूस थकून भागून घरी येतो ना, तर एकदम त्याला सुकून मिळतो, शांती वाटते. बाहेर किती बी छान छान हॉटेलमध्ये राहून येऊ द्या तो, पण ती घरात आल्यावर जी शांती मिळते ना, ती कुठेच मिळत नाही. कारण हे घर आपल्याला सांभाळतं. आपण त्या घरामध्ये लहानाचे मोठं होतो, त्या घरामध्ये आपण स्वप्न बघतो. असं हे घर, आणि या घर आपल्याला खूप हवं असं वाटतं, कारण हे घर आपल्याला नेहमी आशीर्वाद देत असतं. हे घर प्रत्येक गोष्ट आपण जसा विचार करू तर हे घर आपलं तथास्तु म्हणत असतं. हे घर हे घर म्हणजे नुसतं निर्जीव वस्तू नाही आहे, नुसतं हे आपण सजवलेलं एक घर नाही आहे, तर हा एक आपला आत्मा आहे. आणि या घरामध्ये ज्यावेळेस आपण जेवण करतो, काही गोष्टी बोलतो, काही सुखदुःखाच्या गोष्टी बोलतो, तर हे घर आपल्यामध्ये सामील होत असतं आणि हे घर आपल्याला तथास्तु म्हणत असतं, प्रत्येक गोष्टीत आशीर्वाद देत असतं आणि प्रत्येक वेळेस आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहतं. असं हे घर, हे घर हे खरंच हे वास्तुपुरुष आहे आणि हे घर आपल्याला खूप आशीर्वाद देतं. असं या घरामध्ये आपण किती या घराच्या वेगवेगळ्या कल्पना केल्या. मला तर गावातलं घर खूप आवडतं, कारण छान मस्त मोठं अंगण असतं आणि त्या ओट्यावरच सर्वजण खेळतात वगैरे, आणि छान तुळस असते दारात. आणि आता म्हणजे फ्लॅट सिस्टीममुळं फक्त आपण आपल्या चार भिंती, पण ते पण आपण खूप छान सजवतो, खूप छान आपल्या मनासारखं करतो, तर मग तिथं पण एक खूप छान सुकून आपल्याला मिळतं. खरंच आपण ह्या युनिव्हर्सचे खूप आभार मानायला पाहिजे, कारण ह्या घरामध्ये आपल्याला किती छान वाटतं, किती छान वाटतं, किती मस्त आपण सर्व मिळून इथे राहतो, सर्व आनंदाच्या गोष्टी, सुखदुःखाच्या गोष्टी आपण इथे करत असतो.
तर ह्या घराचे आपण आभार मानायला पाहिजे. या घरा आपलं सारखं दुवा देत असतं. असं या घराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.